नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, माणसाच्या जीवनामध्ये दिवसेंदिवस जसं वय वाढेल तसं आर्थिक संकटं येतात, हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु त्याच्यावर जर आपण प्लॅनिंग नाही केलं तर ते संकटं इतकी मोठी होतात की काही काही लोक पैशामुळं सुसाईड करतात. मित्रांनो, माणसाला जी वाईट वेळ येते हळूहळू येते आणि काही अचानक गोष्टी घडतात, जसं ॲक्सिडेंटसारख्या. परंतु आपण जर त्याच्यावर काम नाही केलं, प्लॅनिंग नाही केलं तर ते संकटं फार मोठी होतात. ज्यावेळेस आपण शाळा कॉलेजमध्ये शिक्षण घेतो, एक रुपया पण आपण कमवत नाही. आपली परिस्थिती प्रत्येकाची वेगळी असते, सगळे श्रीमंत नसतात, तरी पण खूप समाधान असतं आणि माणूस आनंदी पण असतो. परंतु म्या मित्रांनो, ज्यावेळेस पैसे कमवायला लागतो त्यावेळेस स्वतः प- पैसे कमवतो तरी त्याला त्रास का होतो, दुःख का निर्माण होतं? आणि म्हातारपणी तर शारीरिक वेदना होतात आणि मानसिक पण वेदना होतात. मित्रांनो, काही गोष्टी हे नैसर्गिक आहेत आणि काही आपल्या हातात आहेत. आपल्या हातात जेवढं आहे ते केलं पाहिजे. बरेच लोक काय करतात, ज्या गोष्टी तुमच्या हातात नाही, ज्याच्यावर तुमचं कंट्रोल नाही, ज्या गोष्टी घडणार ते घडणारच आहेत आणि काय घडणार आहेत हे पण माहिती नाही, त्या गोष्टीचा विचार करून लोक दुःखी होतात किंवा प्लॅनिंग करत नाहीत. आता बरेच लोक काय म्हणतात, गरिबी आपल्या नशिबाचा खेळ आहे. मित्रांनो, गरिबी हा कर्माचा खेळ आहे. एखादी गोष्ट तुम्ही केलीच नाही तर ती कशी काय मिळेल? आणि त्याला नशिबाचं स्वरूप देऊन आपण कमजोर बनत असतो. मित्रांनो, ज्यावेळेस क्रिकेट मॅच चालू असते त्यावेळेस जर प्रत्येक दोन्ही जे खेळाडू असतात दोन्ही विरुद्ध पार्टीचे, त्या दोघांना पण वाटते की मी मी जिंकणार. कॉन्फिडन्स, आत्मविश्वास आणि एनर्जी पूर्ण लावून जर काम नाही केलं, आपल्याला नेहमी सक्सेस आणि आनंद दिसला पाहिजे. तर विचार आपले बदलतात आणि विचार पॉझिटिव्ह होऊन काम केलं तर नक्की अचिव्हमेंट होते. मित्रांनो, जे लोक श्रीमंत आहेत आणि ज्ञान आणि पैसा कमवला आहे, अशा लोकांच्या जे काय करतात, ॲक्टिव्हिटीज कशा असतात, त्यांचं एकूण स्ट्रक्चर कसं असतं, ह्याचा थोडा अभ्यास करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. परंतु आता तसं केलं जात नाही, त्यांच्यावर तिरस्कार केला जातो, त्यांना वाईट समजलं जातं, जे पैसेवाले लोक आहेत किंवा जे ज्ञानी हुशार आहेत. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या मनामध्ये निगेटिव्हिटी तयार होते त्यावेळेस आपलं कर्म पण तसंच घडतं आणि भविष्य तसंच तसंच घडतं. जसं आता brain is same, knowledge is different. मेंदू प्रत्येकाला परमेश्वराने सारखा दिला आहे, फक्त ज्ञान वेगळं आहे. कोणी डॉक्टर आहे, वकील आहे, इंजिनियर आहे, कोणी किराणा दुकान चालवतं, कोणी भाजीपाला चालवतं, कोणी रिक्षा चालवतं. मित्रांनो, हे काय एक पैसे कमवायसाठी वेगवेगळे बिझनेस व्यवसाय आहेत, लोकांच्या हितासाठी जे लागणाऱ्या गरजा आहेत ती पुरवणारे काही वेगवेगळे दुकान असतात म्हणा, काही सेवा अस असतात. हे आपण वेगवेगळे करतो, परंतु शेवटी उद्देश सगळ्यांचा एकच आहे की पैसे कमवणे, आणि पैसे कमवल्यानंतर आपल्या गरजा भागतात. मित्रांनो, पैसे कमवायचा एक पिरियड असतो. त्या पिरियडमध्ये जर आपण पैशाची बचत नाही केली आणि योग्य ठिकाण नाही केली तर शेवटी आपल्याला सगळं कळायला लागतं, परंतु आपल्या हातात काही राहत नाही. वेळ ही येते आणि निघून जाते. वेळ बँकेत ठेवता येत नाही, पैसे ठेवता येतात. म्हणून आपण वेळेचा विचार न करता आपण पैसे ठेवले पाहिजे आणि जेवढा जास्त कालावधी पैसे ठेवायचे असेल तेवढं आपल्याला फायदा होतो. माहिती उशिरा करून उपयोग होत नाही मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, आपल्याला काय होते, काही गोष्टी ही नैसर्गिक आहेत, काही आपल्या हातात आहेत, हे पहिले समजून घेतलं पाहिजे. आता माणसाचं वय वाढतं, थांबवता येत नाही. माणसाच्या जिम्मेदाऱ्या वाढतात. जसं शाळा कॉलेजमध्ये आपण सुखी आनंदी असतो, खुश असतो, आपली परिस्थिती कशीही असू द्या, परंतु ज्यावेळेस आपण कमवायला लागतो त्यावेळेस आपल्याला सुरुवातीच्या काळात तर काही त्रास होत नाही, कारण लायबिलिटी कमी असतात आणि आपल्याला तरुण रक्त व शरीर असल्यामुळे, शरीराचे पार्ट मजबूत असल्यामुळे शारीरिक त्रास होत नाही. किती काम केलं तर तरुण माणसाला त्रास होत नाही, परंतु म्हातारपणी बसल्या जागी त्रास होतो. हे प्रत्येकाच्या जीवनात घडणाऱ्या घटना आहेत मित्रांनो, हे नवीन नाही. फक्त तुम्हाला मी आठवण करून देतोय. आठवण केल्यामुळे काय होते, आपल्या हातातनं काही चांगलं कार्य घडेल. तुम्हाला चांगले विचार येणं गरजेचं आहे आणि चांगलं कर्म केलं तर काही तर त्याचा फायदा होत असतो. नेहमी आपण काय चांगला विचार केला पाहिजे, चुकीचा विचार केला, जसं मनात येणारे विचार आणि केलेलं कर्म आहे म्हणजेच आपलं भविष्य आहे, दुसरं काही नाही. हा फक्त महत्त्वाचा पॉईंट आहे. जसं आपल्या शरीरामध्ये सुद्धा परमेश्वरानं अशी प्रोव्हिजन केलेलं आहे की आपल्याला बघा, आपण अन्न खातो परंतु काही विष्ठा तयार होते, काही लघवीच्या माध्यमातून जातं, काही शरीराला उपयोग आहे ते पदार्थ. हे कसं बनवलं आहे बघा परमेश्वरानं. आपल्याला मग विचाराचा पण तसंच आहे, विचार तर येतात, परंतु जे आपल्याला आलेले मनात विचार आहेत त्याच्यातनं किती चांगले आहेत हे निवडणं आणि त्याची ॲक्शन उचलणं हे महत्त्वाचं आहे. नव्याण्णव टक्के लोकांचं इथंच चुकतं आणि मग त्याची सवय बनते. काही लोकं व्यसनी आहेत बघा, दारू गुटखा गोवा खातात, काही लोकं खोटं नाटक करतात, हे त्यांना सवय पडते त्याची. आणि एखाद्या माणसाला वाटतं हे व्यक्ती असं का करतोय. मित्रांनो, सवय चांगल्या, गुड हॅबिट बॅड हॅबिट असं असतं. पैशाचं पण तसंच आहे, सगळे पैसे कमवतात परंतु सगळेच बचत करत नाहीत आणि केले तरी योग्य ठिकाणी पण करत नाहीत. मार्केटमध्ये ॲडव्हर्टाईज केली जाते मित्रांनो, परंतु ॲडव्हर्टाईज सत्य काय आणि असत्य काय हे शोधलं पाहिजे आणि त्याच्यात जर आपली चूक झाली तर आपल्याला पूर्ण आपल्या भविष्यावर परिणाम होतात. मित्रांनो, L I C of India ही भारत सरकारची संस्था आहे, इथं धोका नाही, भीती नाही, इथं पैसे सतत वाढतात. जसं आपण रोज कामाला का जातो, रोज जेवण का करतो, कारण ह्या गोष्टीतनं तुम्हाला जिवंत राहण्यासाठी जेवण करतो आणि जेवण्यासाठी पैसे कमवतो आणि कमवलेले पैसे सगळे संपवतो, असा प्रकार आहे. आपली आर्थिक कोंडी आपल्या हातानं होते, काही आपल्या हातून चुका होतात, त्या होऊ नये म्हणून आम्ही उपाय सांगतोय आणि काही नैसर्गिक बदल आहे ते तुम्ही तुमच्या हातानं ते थांबवता येत नाही आणि त्या गोष्टी त्या होतच राहतात. ते नैसर्गिक चक्र आहे मित्रांनो, सकाळ दुपार संध्याकाळ वर्षानुवर्षे येतात, हे कालचक्र आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये आपल्याला जर आपल्याला जर दिलासा मिळवायचा असेल तर आपल्याला पावलं उचलावं लागतील. बरेच लोकं काय करतात, दुर्लक्ष करतात मित्रांनो आणि स्वतःला स्वतः फसवतात. कारण चांगल्या गोष्टीसाठी आपलं एक आपले मन, दोन मनं असतात आपले, एक एखादी चांगली गोष्ट करावीशी वाटते आणि एक मन म्हणते राहू द्या. इथंच आपल्या मनामध्येच विचाराची भिन्नता तयार होते आणि चुकीच्या विचारांना काही लोकं जातात आणि काही लोकं चांगल्या विचारांना जातात. मित्रांनो, आपल्या मनामध्ये जसं वोटिंग असतं, मतदान, तसं मनात मत तयार होतं आपलं. काही लोकं निगेटिव्ह गोष्टीकडे जातात, काही पॉझिटिव्ह. आता गुंतवणूक मित्रांनो, जे आपण पैसे कमवतो, काही लोकं बचत करतात, परंतु चुकीच्या आमिषापोटी किंवा कुणाच्याजवळ विश्वास ठेवून आपण गुंतवणूक करतो आणि शेवटी ती संस्था पण बंद होते आणि आपले पैसे मिळत नाहीत आणि पुन्हा जीवनात नैराश्य तयार होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टीसोबत आपला वेळ जी पृथ्वीवरला आहे, आपला स्वतःचा आपल्याला मिळाला आयुष्य तो संपत चाललं आहे आणि परत पुन्हा आपल्याला वेळ नवीन मिळत नाही वाढवून. मित्रांनो, किती उरला आहे माहिती नाही, किती मिळालं आहे माहिती नाही, परंतु आहे तो रोज चाललेला आहे. त्यासाठी चांगले विचार आणि चांगलं कर्म हीच आपली खरी संपत्ती आहे, कारण त्याच्यातनं येणारे परिणाम वेगवेगळे असतात. चुकीचं कार्य केल्यावर शेवटी पश्चाताप त्रास होतो, परंतु दिवस बदलता येत नाही. मित्रांनो, आपल्याला पैसे लागणार आहेत, आपल्या जिम्मेदारी रोज वाढत आहेत आणि आपण त्याचं प्लॅनिंग नाही केलं तर उघड्या डोळ्यांनी आपण आपल्यावर अन्याय केल्यासारखं होतं. दुसऱ्याने अन्याय केलेलं सोडून द्या, दहा रुपये बुडवले तर आपण भांडतो, परंतु आपण कित्येक पैसे आपण असे बचत करत नाही, वाढवत नाही आणि नाही वाढवलं तर पैसे पुरणार नाहीत. निसर्गाचा नियम आहे, प्रत्येक शेतकरी पेरणी का करतो? धान्य वाढवण्यासाठी. आपण कामाला का जातो? पैसे कमवण्यासाठी. परंतु हे बचत केली एल I C of इंडियामध्ये तर पैसे कमवण्यासारखं आहे आणि सुरक्षित पण राहतात. दोन्ही गोष्टी होतात, सेव्हिंग आणि रिस्क दोन्ही आहे. रिस्क म्हणजे इन्कम गॅरंटी. मित्रांनो, जे बदल घडायचे ते घडणार आहेत, परंतु चांगलं आणि वाईट हे आपल्याच हातात असतं. मी शंभर टक्के सांगतो, अनुभवानं सांगतोय, मी ही प्रॅक्टिकली मी स्वतः केलेलं आहे म्हणून सांगतो. आता साधी गोष्ट आहे, काही काही लोकांना लोन पण मिळत नाही, बरोबर आहे, परंतु लोनच काढायची गरज नाही म्हणतो मी. तुम्ही एखादी गोष्ट करायची, तुम्हाला घर घ्यायची तर दहा वर्षापूर्वी तयार कर. जसं शाळा कॉलेजमध्ये विद्यार्थी करतात का नाही अभ्यास, जे चांगला अभ्यास करतात त्यांचं भविष्य बनतं का नाही? ही साधी गोष्ट आहे ना. हे प्रॅक्टिकली रोजच्या जीवनातले उदाहरण आहेत मित्रांनो, ही नवीन नाही, तत्त्वज्ञान नाही. परंतु ह्या ह्याला ह्या गोष्टी इम्प्लिमेंट न केल्यामुळे किंवा ह्याला महत्त्व न दिल्यामुळे आपण बरबाद होतो. तत्त्वज्ञानी बनतच नाही, बनलेला सुद्धा माणूस बरबाद होतो, कारण ह्या सातत्यानं करायच्या गोष्टी आहेत. चांगल्या गोष्टी सतत, जसं जेवण आपण सतत करतो ना, गाडीत पेट्रोल टाकतो. मित्रांनो, ह्या जर गोष्टी नाही केल्या तर काय होतं, वाईट गोष्टी घडत असतात दुसऱ्या साईडला. निसर्गाचा नियम आहे, चांगली गोष्ट नाही केली की वाईट ऑटोमॅटिक घडते, त्यासाठी वेगळं काही करायची गरज नाही. जसं अभ्यास नाही केला की नापासचा मार्क मी तयार होतो, त्याला काही करायची गरज नाही. शेतकऱ्यांना पेरणी नाही केली गवत शंभर टक्के उगवणार आणि रुग्णांना ट्रीटमेंट नाही घेतली की रुग्ण मरणार. मित्रांनो, काही गोष्टी आपल्या हातात आहेत त्या करा आणि मनाला स्वतःच्या शांत ठेवणं कसं असतं, मेडिटेशन, देवाचं नामस्मरण करणं, त्याच्यातनं काय होतं, आपलं मन शांत असलं की चांगले विचार येतात आणि चांगले विचारसुद्धा टेन्शन आल्यावर निघून जातात आणि विचारावर कर्म घडतं. म्हणून तर लोकं काही काही बर्बाद होतात. म्हणून तर चांगले एरियामध्ये जे सोसायटी असतात तिथं जागेचा रेट का असतो, निसर्गाची जमीन आहे, कारण तिथं चांगले कमवणारे पैसे आणि चांगल्या कॅटेगरीचे शिकलेले लोकं असतात, त्याच्यामुळे त्या जागेला पण किंमत येते. मित्रांनो, मंदिरामध्ये लोकं सगळे नामस्मरण का करतात? कारण वातावरण तयार होतं आणि चुकीचे विचार आलेले निघून जातात आणि चांगले विचार बसतात. तसंच आहे, शेतकरी पेरणी केल्यावर काय करतो, गवत काढत राहतो आणि धान्य पीक आल्यानंतर पुन्हा पीक जर जो मोठं आलं तर ते गवत पुन्हा येऊ देत नाही. म्हणजे असंच असतं, माणसाचं पण असंच आहे. तुम्ही पैसे ठेवत गेला तर पुन्हा सवय लागते ना आपल्याला आणि खर्चच करू वाटत नाही. बघा, निसर्गाच्या आधारित बोलतोय मी, म्हणून काही काही लोक पैसेवाले पैसेवाले होतात, श्रीमंत होतात, ती गरीब गरीब होत नाहीत. सवय लागून जाते ना त्यांना. म्हणजे पैसे ठेवत गेलं ना तर जसं शेतकरी पेरणी करतो ना, पेरणी केल्यावर सुरुवातीच्या काळामध्ये गवत उगवतं आणि गवत काढून काढून पुन्हा पीक मोठं होतं. पीक मोठं झाल्यावर पुन्हा गवत येत येतच नाही. गवत ते काय होतं, नष्ट होतं, म्हणजे मोठं होत नाही गवत. तसंच आहे पैशाचं पण. जे पैसे ठेवतात ना लोक, ते खर्चच करत नाहीत, अजून अजून बचत करतात, इन्व्हेस्टमेंट. आणि जे खर्च करणारे लोक काय असतात, ते कर्ज काढू काढू खर्च करतात. निसर्गाच्या आधारित बोलतोय मित्रांनो मी. प्रॉब्लेम सांगतोय आणि त्याच्यावर उपाय पण सांगतोय. उपाय काय करायचा? सर्वप्रथम बचत करायची. आणि कुठं करायची? एल I C of इंडियामध्ये. का? कारण सरकारी संस्था आहे, धोका नाही भीती नाही. बाहेर आपण पैसे ठेवले ना, ते पैसे कधी काढू शकतो ना. आपलंच नियंत्रण आपल्यावर नसतं, त्याच्यामुळे होतात ॲक्सिडेंट. बघा, गाड्याचे ॲक्सिडेंट का होतात? आपण गाडीत बसतो आणि गाडीचा अपघात होतो, होतो का नाही? मग अपघात का झाला याचं कारण आपण बघत नाही. आपलं लक्ष नसेल, आपल्या गाडीचा वेग जास्त असेल, ओव्हर कॉन्फिडन्स असेल. म्हणजे आता बघा, काम करून लोक गरीब का होतात? साधं उदाहरण आहे ना. काम तर तुम्ही केले परंतु श्रीमंत नाही झाले, गरीब नक्की झाले. त्याचं कारण आहे, गरीब होण्याचं कारण सांगतो. कारण आपण ज्या गोष्टी करायला पाहिजे ते करत नाही. तसंच आहे मित्रांनो, निसर्गाच्या आधारित सांगतोय. कारण कुठलाही आंबा लावला तर आंबेच येतील, सीताफळं येणार नाहीत. तसं तुम्ही जे कर्म करता तेच तुमच्या नशिबात येतं. आणि चुकीचं कर्म करताना माणसाला बरेच कंट्रोल राहत नाही. जशी व्यसनी लोक आहेत, गोवा गुटखा खातात, त्यांना कितीही सांगा, त्यांचंच नियंत्रण संपलेलं असतं, त्यांचं नियंत्रणच होत राहत नाही. जसं गाडीवरचं नियंत्रण सुटल्यावर काय होतं, अपघात होतात का नाही? आणि वेग वाढवल्यावर नियंत्रण सुटतं ना. तसं जास्त खर्च केल्यावर काय होतात, पैसेच राहत नाहीत. मग कर्ज काढणे हे अपघात आहेत आणि आपण घडवलेले अपघात आहेत. आपण काय करतो, बेसावत किंवा अति लालचीपोटी आपण कुठेही ब बचत करतो आणि ती संस्थाच बुडून जाते. बरं, संस्था बुडवणाऱ्याला माहीत असते आपण संस्था बुडवायची आपले, पण आपल्याला माहीत नसतं. कारण आपल्याला माहिती जर झालं तर आपल्याला इंटरेस्ट जास्त दिसतं त्या गुंतवणुकीवरलं. बघा, आमच्याकडे पण बरेच लोक येतात. मी एल I C of इंडियामध्ये गेली पंचवीस वर्ष झालं काम करतोय. बऱ्याच लोकांना व्याज जास्त पाहिजे असते. आम्ही नियमानं सांगितले की म्हणतात एवढं काय उपयोग आहे. मग त्या त्या संस्थेत जातात, पतपेढी, कॉपरेटिव्ह बँक, कुठं पण. आणि मग थोडे दिवस मिळतं त्यांना आणि पुन्हा ते संस्थाच गायब होते. म्हणजे आपण खोट्याला खरं आणि खऱ्याला खोटं म्हणतो मित्रांनो. म्हणजे आपले विचार आणि कर्म माणसाच्या जीवनात बदल होतच राहणार. सुरुवातीच्या काळात आपलं इन्कम चालू झाल्यानंतर आपल्याला लायबिलिटी कमी असते, लग्न झालं नसते किंवा झालं तर मुलं बाळ नसतात किंवा छोटी असतात. मग हळूहळू जिम्मेदारी वाढायला लागतात आणि दुसऱ्या साईडला तुम्हाला जे जिम्मेदारी पार पाडण्यासाठी जे पैसे कमवायचे तो काळच कमी होतो. आता बरेच लोक काय म्हणतात, उत्पन्न वाढलं आहे. मित्रांनो, मी म्हणतो ना, उत्पन्न वाढत नाही कधीच. दिसतं जसं आभाळ टेकल्यासारखं आहे, टेकलं आहे का? तुमचं उत्पन्न जरी वाढलं एका साईडला खरं असेल तरी तो पैसे कमवायचा कालावधीच कमी होतोय, हे लक्षात घ्या. बेस बघा, महत्त्वाचा मूळ जी काय आहे आणि तिथूनच धोका व्हायला लागतो. म्हणून थेंबे थेंबे तळे साचे मराठी म्हण आहे. बचत करा एल I C of इंडियामध्ये, म्हणजे तुम्हाला आर्थिक ताकद मिळेल. आर्थिक ताकद मिळाल्यानंतर मानसिक समाधान राहील. माणसाला टेन्शन कधी ते पैसे नसल्यावर येते का नाही? आणि हे टेन्शन वाढत जातं पण कमी होत नाही, कारण पैसे कुणीच देत नाही आणि दिलं तर व्याजाने देतं, परत अजून आपल्याला ते इंटरेस्टनं पैसे द्यायचेत ना. म्हणजे हे दुष्टचक्र आपण निर्माण करतो. कारण सुरुवातीला सगळं काही ओके असतं मित्रांनो, हळूहळू हे सगळं वाढत जातं प्रकरण आणि शेवटच्या स्टेजला आपल्या हातानं अनेक चुका घडत असतात, कारण परिस्थिती तशी निर्माण होते ना. आता काही काही लोक पंधरा वीस हजारात काम करतात, त्यांना विलाजच नाही ना. त्यांना शाळा कॉलेजमध्ये शिक्षण घेताना त्यांना शिक्षण घेऊ वाटलं नाही, मग आज दिवस बदलता येत नाही, मग दुसऱ्याला फायदा होतो ना त्याचा. एक लाख रुपये पगार देण्याऐवजी वीस हजारात माणूस मिळते ना, म्हणजे ऐंशी हजार रुपये वाचले ना जे काम करून घेतो त्याचे. म्हणजे आपण घर कुणाचं भरलं, दुसऱ्याचं, ना आपलं रिकामं केलं. आणि हे कसं असतं, थोड्याशा फायद्यामुळे पूर्ण भांडवल तोट्यात जातं ना. आता व्याज एक दोन टक्काच वाढवून देतात ते बँका. तर एस आय पीमध्ये तेच आहे. आता नव्याण्णव टक्के लोकांचा भ कल तिकडं आहे एस आय पीकडे. मला एस आय पी तर मार्केटवर डिपेंड आहे, ती कंपनी सांगते सब्जेक्ट टू मार्केट, आणि हे म्हणतात गॅरंटेड. मित्रांनो, करू नये असं नाही, सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत, परंतु सुरक्षित व्यवहारानं सुरक्षित जीवन जगलं पाहिजे. जेणेकरून जसं एखाद्या वाघाच्या तोंडातच जबड्यातच जर एखादं बोकड गेलं तर वाघाचं वाघाला न परिश्रम करता त्याचं भक्ष्य मिळालं ना, तशीच अवस्था आहे ना. आज मला सांगा, गरिबी, अशिक्षितपणा, पैसे न ठेवणे म्हणजे काय, श्रीमंत लोकांना श्रीमंत बनवण्यासारखं आहे ना. मला सांगा, आपल्या हातानंच हे सगळं काही घडतं शंभर टक्के, माझा दावा आहे. आणि ते घडू नये म्हणून तुम्हाला मी व्हिडिओ पाठवते. मित्रांनो, बचत करा. भलं काय असते, दोन चान्स असतात, पहिला एज्युकेशनचा आणि दुसरा उत्पन्न आपण ज्यावेळेस अर्निंग करतो तो. दोन्हीतनं जर माणूस फेल झाला तर आयुष्यात त्याच्या काहीच राहत नाही. आणि ही पिढ्यानपिढ्या चालू आहे सर्कल. गरीब लोक कधीच श्रीमंत होत नाही, त्याचं कारण आहे, कारण त्यांच्या आजूबाजूला तसं सांगणारे लोक असतात आणि ते वागणारे पण असतात. आपण काय करतो, एकमेकाचं बघून आपल्या जीवनात आपण इम्प्लिमेंट करत असतो आणि त्याच्यामुळं जे लोक आजूबाजूला आहेत तसंच माणूस घडत असतो. म्हणून मित्रांनो, हे बदललं पाहिजे. काही नैसर्गिक बदल आहेत माणसाच्या जीवनामध्ये आणि ते थांबवता येत नाहीत. फक्त आपण अलर्ट राहून, जागं राहून त्याच्यावर प्लॅनिंग करता येतं. भूकच लागू नये असं करता येतं का? कधीच नाही. माणसाला भूकच लागणार नाही असं करता येत नाही, परंतु जेवण तयार करणं हे त्याच्यावर उपाय आहे. कुठलीही गोष्ट जी आहे ना, काही गोष्टी बदलता येत नाही, आपल्या हातात नसतात, नैसर्गिक आहेत आणि त्या नैसर्गिक गोष्टीवर सुद्धा आपल्याला मात करता येतं, परंतु वेळेच्या अगोदर. जसं तुम्हाला आता मार्क किती पाहिजेत, पर्सेंटेज, पा मी तर म्हणतो ना, तुम्हाला किती पैसे पाहिजेत हे तुमच्याच हातात असतं.
चांगलं शिक्षण घेतलं तर तुम्हाला पाहिजे तेवढं पॅकेज मिळतं. परंतु आपण काय करतो, आपल्याला सगळं फुकट पाहिजे आणि जास्त पाहिजे. फुकट आणि जास्त ह्या दोन गोष्टी फार घातक आहेत मित्रांनो. त्याच्यात बरबादीच होते, परंतु माणूस कधी सुधरत नाही. लालचीपोटी माणूस काय पण करतो, कुठंही गुंतवणूक करतो, दहा टक्क्यानं व्याजानं देतो, प्रायव्हेटमध्ये देतो. ज्या माणसाची, आता मला सांगा, ज्या माणसाचं म्हणजे परमनंट नोकरी नाही, त्याला त्याच्याकडे प्रॉपर्टी नाही, अशा माणसाला कोण लोन देतं? हे दहा टक्केवाले व्याज सावकार लोक. आणि पहिलेच त्याची आर्थिक परिस्थिती फार खराब झाली आणि त्याला तुम्ही लोन दिलं तर लोन पण परत येणार नाही. किंवा त्या व्यक्तीनं प्रॉपर्टी विकून तुम्हाला दिले म्हणजे ते जो घेणार आहे ना तो तर बरोबर होतो ना. म्हणजे असंच चाललेलं आहे मित्रांनो. चांगले विचार आणि चांगलं कर्म ह्याच्यातनं भविष्य नक्की घडतं, हे माझा अनुभव आहे मित्रांनो. नेहमी स्वतःसाठी चांगलं करा आणि त्याचे साईड इफेक्ट समाजाला, देशाला आहेत. आपण चांगलं वागा. बरेच लोक म्हणतात एखादी व्यक्ती चुकीचं वागते, एखादी व्यक्ती खोटं नाटक करते म्हणून तुम्ही पण करणार का? म्हणजे तुमच्या आणि त्या व्यक्तीत काय फरक राहिला? मित्रांनो, आपली सुधारणा आपण सर्वप्रथम करावी आणि काही काही बघून सुधारतील, नाही तर बरोबर होतील. आपल्याला काय करायचं देणं घेणं? तुम्ही समजा एखाद्या बँकेचं लोनच काढणार, तुमच्या घरी बँक कर्ज मागायला येईल का? आपण काय करतो, लोन काढतो, पैसे भरत नाही, मग बँक येणार ना, आपली जप्ती करणार ना. म्हणजे कर्माचं तसंच आहे. तुम्ही चुकीचं कर्म नाही केलं तर तुम्हाला चिंताही करायची गरज नाही आणि त्याचं नुकसान तुम्हाला होणार नाही कधी, गॅरंटेड. न्याय अन्याय मला सांगा, हे पूर्वीपासून चालत आलेलं आहे. आपण चुकीचं वागलो की आपण अडचणीत येणार शंभर टक्के. आज ना उद्या पितळ उघडं पडतं. जसं बेंटेक्सला सोन्याचं पाणी असतं ना, कधी ना कधी ते बेंटेक्स दिसतं का नाही, तसंच आहे. सच्चाई, खरेपणा, मेहनत, कष्ट हे शेवटच्या क्षणापर्यंत करत राहा मित्रांनो. आता L I C of India ही सरकारची संस्था आहे, धोका नाही, भीती नाही. आतापर्यंत एल I सीने कोणाचा एक रुपया तर बुडवला आहे का सांगा? मार्केटमध्ये बँका बंद झाल्यात, कितीतरी नावं बदलून येतात, तिथं आपण पैसे ठेवतो. मग हे आपल्याला कधी कळायचं? मला सांगा, एल I C तीन महिने तुम्हाला अगोदर पैसे घेऊन जाऊन प्रोसेस करते. कित्येक लोक सापडत नाहीत. माझेसुद्धा कस्टमर, त्यांचा मोबाईल नंबर बदलला आहे, ते पूर्वी रेंटल राहतो, ते आता सापडत नाहीत. दोन वर्षे, तीन वर्षे, चार वर्षे पैसे भरलेले, काही लोन काढलेले आहेत. मित्रांनो, एल I सीच्या पैसे आम्ही देण्यासाठी तीन तीन महिने आपण प्र आम्ही प्रयत्न करतो आणि ज्या पैसेच देत नाही, संस्था बुडवतात, तिथं पैसे नेऊन ठेवतात. मग समाज कुठं चालला आहे, देश कुठं चालला आहे, लोकं कुठं चाललेत, लक्षात घ्या. देशाची प्रगती कधी होती? प्रामाणिकपणे इमानदारीनं काम केलं तरच ना. खोटं नाटक करून प्रगती होते का? दिखावा असतो तो. मला सांगा, जो माणूस एखाद्याच्या तोंडाला काळा लावतो, पहिले त्याचा हात काळा करावा लागतो. म्हणजे टेन्शनचं पण तसंच आहे. आपण आपल्याला राग येतो परत आपण तो राग बाहेर पडतो शिवाच्या माध्यमातून, विचाराच्या माध्यमातून, मग तो दुसरा पण डिस्टर्ब होतो, पहिले आपण होतो. म्हणजे मला एकच म्हणायचे की आपण कर्म चांगलं करावं मित्रांनो, साईड इफेक्ट ऑटोमॅटिक चांगले होतात. आता आपल्याला पैसे लागणार तरी आपण ठेवत नाही, आणि ठेवलं तर चुकीच्या ठिकाणी, आणि चांगलं सांगणाऱ्यालाच आपण पळवून लावतो आणि आपल्याला म्हणतो आपण जिंकलो आहे आयुष्यात. कुठं जिंकलो आहे?
मित्रांनो, एल I C of इंडियामध्ये गेले पंचवीस वर्ष झालं मी काम करतोय. बचत करा. जीवनाचे स्टेप असतात मित्रांनो. आपण शाळा कॉलेजमध्ये आपण सुखी असतो, आपले आईवडील आपल्याला संगोपन करतात, शिक्षण देतात त्यांच्या त्यांच्या परिस्थितीनुसार आणि सगळे आईवडील मुलांच्या भल्यासाठी अहोरात्र मेहनत करतात. परंतु कुठलेही आईवडील आपल्या मुलाला टाकून देत नाहीत, त्याचा सांभाळ करतात. परंतु बरेच लोक शंभर टक्के असं का घडतं मला कळत नाही. सगळे लोक मुलं किंवा मुली आईवडिलांना सांभाळत नाहीत, म्हणून आश्रमाची संख्या वाढते. लक्षात घ्या, विचारामध्ये कशी गॅप निर्माण होते. सगळे मुलं सांभाळतात का आईवडिलाला आणि आईवडील सगळे मुलांना सांभाळतात ना, मग हे इनबॅलन्स का? मित्रांनो, आपणच सगळे काही करत असतो, आपल्या विचारामध्येच आहे. सत्य विचार कधीही केला पाहिजे. सत्यातनं तुमची लाईफ सुधारते. मित्रांनो, श्रीमंत गरीब हा विषय वेगळा आहे, परंतु समाधान हे मार्केटमधनं मिळत नाही. दोन किलो समाधान द्यायला टेन्शन आले. सुख आणि दुःख ह्याचं मार्केटमध्ये कधीच दुकान नाही, होणार पण नाही, नाही पण ते कर्मानंच करावं लागतं. त्याच्यासाठी चांगलं कार्य केलं तर आपला प्रगती होते आणि आपल्या सानिध्यात जो जो येईल व्यक्ती त्याचा पण फायदा होतो. म्हणून काही गोष्टी नैसर्गिक आहेत. आपले जी प्रॉब्लेम आहेत ते आपण दुरुस्त केले पाहिजे, ज्ञान मिळवलं पाहिजे, पैसा टिकवला पाहिजे, तरच माणसाचं जीवन सुखी होईल. नसता काही कळत पण नाही आणि पैसे कुठे गेले ती समजत पण नाही, शेवटी बरबादी आहे. मित्रांनो, नेहमी कसं असतं, चांगला विचार हे माणसाला भविष्य घडवत असतो, चुकीचा विचार बरबाद करत असतो. बऱ्याच लोक काय करतात माहिती आहे का, कमवलेले पैसे चुकीच्या मार्गानं खर्च करतात आणि शेवटी त्यांना प्रॉब्लेम येतो. असा येऊन येऊन एल I C of इंडियाकडे आयुष्यभर पैसे देणार आपल्या नाही. लवकरात लवकर घ्या, मेडिक्लेमची पॉलिसी करा. ही शस्त्र आहेत कलियुगामधली तुम्हाला जिंकण्यासाठी आणि तुमचं सुख समाधान मिळवून देण्यासाठी. मार्केटमध्ये तुम्हाला दुःख विकायला दुकान नाही आणि सुख घेण्यासाठी पण दुकान नाही. मित्रांनो, कधीच असं होऊ शकत नाही. सुख दुःखासाठी आपल्याला कर्माचंच चक्र चांगलं फिरवावं लागेल, त्याच्याशिवाय माणसाला मिळणार नाही. पैशानं माणसाच्या गरजा भागतात, परंतु माणूस वैचारिक श्रीमंत कधीच होत नाही, मानसिक सुख त्याला कधीच मिळत नाही. म्हणून आपण नेहमी आपण नेहमी चांगल्या बाजूनं काम केलं पाहिजे मित्रांनो. त्याच्यात आपला विकास आहे. आपण ज्यावेळेस चुका करतो त्यावेळेस जर लक्षात नाही आलं तर पुन्हा चुका आपल्याला कळून उपयोग होत नाही. बचत करा एल I C of इंडियामध्ये, आपल्याला आयुष्यभर पैसे मिळणार आपल्या नाही आणि स्टार हेल्थचे मेडिक्लेम पण करा. म्हणून आपल्या जीवनात जे होणारे बदल हे नैसर्गिक आहेत आणि त्याच्यावर इलाज पण आहे, परंतु वेळेच्या आत केलं पाहिजे. आणि पैसे कमवून माणूस कंगाल होतो म्हणजे याचा अर्थ कुठं तर चुका होता. जसं पाऊस भरपूर पडला आहे परंतु पाणीच प्यायलं नाही, म्हणजे धरणात पाणी अडवलं नसेल, धरणात पाणी अडवलं असेल तर धरणात लिकेज असेल किंवा उशिरा आपण धरण अडवलं असेल, अनेक काही गोष्टी असतील.
परंतु तसंच आहे पैशाचं पण. पैसे कमवून पैसे नाहीत म्हणजे आपण योग्य ठिकाणी ठेवले नसतील, खर्च जास्त केला असेल, पैसे बचत केले नसतील आणि केले तर चुकीच्या ठिकाणी, अशा काही गोष्टी चुका होतात मित्रांनो. जीवनात जर सुखी समाधानी व्हायचं असेल, जीवनाचं जर सार्थक करायचं असेल आपण जन्माला आलेलं, तर आपल्याला योग्य मार्गानं जावंच लागेल. हा उपाय आहे त्याच्यावरचा. येणारे प्रॉब्लेम येणारच असतात, दुरुस्ती करणं आपलं काम आहे. अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. Okay, thank you.